तर हिमाचल प्रदेशमध्ये राजीनामा दिल्यानंतर नक्की राजकीय समीकरण कसं बदलू शकतं हे आपण एकदा पाहूयात. हिमाचल विधानसभेतील तीन अपक्ष आमदार राजीनामा देऊन भाजपात. काँग्रेसचे सहा निलंबित आमदार राजीनामा देऊन भाजपात. हिमाचलमध्ये नऊ जागांवर पोटनिवडणुका होणार. भाजपाने विधानसभेच्या नऊ पोटनिवडणुका जिंकल्यास हिमाचल सरकार संकटात सापडणार. हिमाचल प्रदेश विधानसभेमध्ये एकूण आमदार आहेत अडुसष्ट. काँग्रेसचे चाळीस, भाजपाचे पंचवीस आणि अपक्ष तीन. नऊ आमदारांच्या राजीनाम्यानंतर हिमाचल प्रदेश विधानसभा स्थिती कशी असेल पाहूयात. एकूण आमदार असतील एकोणसाठ, भाजपाचे पंचवीस आणि काँग्रेसचे चौतीस. भाजपा पोटनिवडणुकीच्या नऊ जागा जिंकल्यास स्थिती काय असेल पाहूयात. भाजपाकडे चौतीस आमदार आणि काँग्रेसकडे चौतीस. Congress आणि भाजपाच्या समसमान जागा झाल्या तर Congress सरकारला धोका. एक आमदार फुटल्यास Congress सरकार अल्पमतात येणार.